उरणमध्ये दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढत चाललंय आणि त्यातही अपघातातील मृत्यूंचं प्रमाणही वाढलंय. उरणमध्ये दैनंदिन प्रवास करणाऱ्या प्रवाशांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय आणि उरणमध्ये अनेक लहान मोठे अपघातसुद्धा होत आहेत. यातच अपघात होऊन अनेकांना आपला जीवसुद्धा गमवावा लागलाय. अशीच घटना उरण तालुक्यातही घडली आहे. दहा फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास उरणमधील अनिश नायर आणि अभिजित भुवड हे घरी परतत असताना उरण तालुक्यातल्या जासईच्या उड्डाणपुलावर त्यांचा भीषण अपघात घडला आणि ह्यात दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. अपघात करणारी व्यक्ती अपघात करून पळून गेल्याचा संशय पोलिसांना आहे. तर हा अपघात घडला कसा किंवा अपघात कुणी केला ह्याचा अधिक तपास सध्या पोलीस करतायत. पण ह्या दुर्घटनेमुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अनेक महत्त्वाच्या मार्गावर, सर्कल तसंच चौकामध्ये ट्रॅफिक पोलीस, सुरक्षा रक्षक नसल्यामुळे अपघात होत आहेत. तसंच अपघात झाल्यानंतर अपघात झालेल्या व्यक्तींना योग्य वेळेत हॉस्पिटलमध्ये उपचार मिळत नसल्यानं मृत्यूची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मुळात उरणमध्ये अत्याधुनिक सेवा सुविधांनी सुसज्ज असं एकही हॉस्पिटल नसल्यामुळे मृत्यू होणाऱ्यांची संख्यासुद्धा जास्त आहे. अपघातग्रस्त व्यक्तींना वेळेत उपचार मिळाल्यास अनेकांचे जीव वाचले जाऊ शकतात. त्यामुळे उरणमध्ये सुसज्ज आणि अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त असं हॉस्पिटल बांधावं आणि प्रत्येक चौकात, सर्कलमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक, ट्रॅफिक पोलीस, ट्रॅफिक हवालदारांची नेमणूक करावी अशी मागणी जनतेनं केली आहे.